येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे पंचवार्षिक निवडणुकीसाठी रविवार आज रोजी मतदान. एन्झोकेम विद्यालयात 2962 मतदार बजावणार हक्क. येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड येवला संस्थेच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2023 ते 2028 या कालावधीकरिता दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी होणारे मतदान सकाळी 8 ते 5 वाजेपर्यंत एन्झोकेम हायस्कूल येवला येथे होत आहे. व्यक्तिगत सर्वसाधारण गटासाठी 9 उमेदवार रिंगणात आहेत. या ठिकाणी 6 मतदान केंद्र व्यवस्था केली असून सहकार विभागाचे चंद्रकांत विघ्ने काम पाहत आहेत. एन्झोकेम विद्यालयात 2962 मतदार हक्क बजावणार आहेत. मतदानाकरिता माननीय राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे 6 मे 2020 ते आदेशात नमूद 1 ते 14 पैकी एक मूळ ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. 1 वाजेपर्यंत 40% मतदान झाले आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वेळ आहे. तसेच मतमोजणी दिनांक 18 डिसेंबर क्रीडा संकुल, कोपरगाव रोड, येवला येथे होणार आहे. Star 2 Maharashtra news साठी साकीर शेख, येवला.